Gharo Ghari matichya chuli या मालिकेच्या प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि ते म्हणजेच की ऐश्वर्याला जानकी खूप ओरडत असते. ती म्हणत असते की जर तुला याच्यातलं काही माहिती नाही तर तर नाही बोललंच तर बरं होईल. शर्वरीला देखील ती ओरडत असते. ती म्हणत असते की उभा संसार तुम्ही स्वतःहून आपल्या हातून घालवत आहात. त्यानंतर वटपौर्णिमेच्या दिवशी येथे जानकी म्हणत असते की मी आज उपवास धरणार आहे. ऐश्वर्या म्हणते मी देखील उपवास करणार आहे. जानकी म्हणत असे तुला काही झेपणार नाही. त्यावेळेला ती म्हणत असे काय वहिनी तुम्हाला सगळं काही जमतं का, मी देखील करणार आहे. जानकी म्हणते तुला निर्जळा उपवास येणार आहे का बरं? त्यावेळेला ऐश्वर्या म्हणते हो मी करणार आहे, मी देखील आज करूनच दाखवणार आहे. सुमित्रा मात्र जानकी आणि तिच्या नवऱ्याचं खूप कौतुक करत असते. ती म्हणत असते की खरोखर आज तुम्ही जे आम्हाला जमलं नाही ते करून दाखवलं. अशा प्रकारे त्यांची स्तुती ऐकल्यानंतर ऐश्वर्या मात्र खूपच जळत असते. ती म्हणत असते प्रत्येक वेळेला काय ह्या जानकी आणि ऋषिकेशचं कौतुक होत असतं आणि म्हणून ती म्हणत असते आता मला काहीतरी वेगळं पावलं उचलली पाहिजेत.